मध्ये तीन वेळेला मी खासदार होतो, नाईन्टी एट, नाईन्टी नाईन आणि टू थाउजंड फोर. पण दोन हजार नऊ मध्ये मी शिर्डीमध्ये उभा राहिलो आणि जवळजवळ एक लाख बत्तीस हजार मतांनी त्या ठिकाणी हरलो. मी जरी निवडणुकीमध्ये जरी पडलो तरी लगेच उभा राहिलो. निवडणुकीमध्ये हार जीत असते, परंतु ज्या समाजाच्या कामासाठी आपण राजकारणात आलेलो आहोत, ज्या सर्वसामान्य माणसाला न्याय देण्यासाठी आपण समाजकारणात आलेलो आहोत, ज्या माणसाला न्याय देण्यासाठी पॅन्थर सारखी मुवमेंट आम्ही सुरू केली होती. वालचंद नगर हा तर आमचा अत्यंत फार मोठा बालेकिल्ला होता. वालचंद नगरच्या तमाम कार्यकर्त्यांनी तळहातावरच्या फोडासारखी पॅन्थर जपली होती. अनेक वेळेला मी या भागामध्ये आलो. भिकू घोडके याचा ज्या वेळेला मर्डर झाला होता त्यावेळेला इथं बऱ्याच वेळेला आलो. महादेव मिसाळ हे अत्यंत ऍक्टिव्ह असणारे कार्यकर्ते होते.
जब तक सूरज चांद रहेगा, भिकू घोडके तेरा नाम रहेगा. जब तक सूरज चांद रहेगा, भिकू घोडके तेरा नाम रहेगा.
अब तो नाम तो रहेगा, पर तू रहेगा तो नाम रहेगा. भिकू घोडके का नाम तो हमेशा अपने दिल में रहेगा. भिकू घोडकेंसारखे अनेक पॅन्थर माझ्या पाठीशी ताकदीने उभे राहिले. मी तर हॉस्टेलमध्ये राहणारा विद्यार्थी होतो, पॅन्थरच्या मुवमेंटमध्ये काम करत होतो. आणि हा हा म्हणता गावागावातली माणसं, वस्ती वस्तीतली माणसं जागी झाली. मी त्यावेळेला भाषणही करत नव्हतो. फील्ड वर्कर म्हणून काम करण्याची भूमिका माझी होती. मी काय त्याचा मोठा साहित्यिक नव्हतो, मी काय त्याचा मोठा लेखक नव्हतो, माझी काय पुस्तकं वगैरे छापून आली नव्हती. पण गल्ली गल्लीतली, गावागावातली, वस्ती वस्तीतली माणसं माझ्या पाठीशी उभी राहिली. भारतीय दलित पॅन्थरचे बोर्ड हे सगळे गावागावामध्ये, वस्ती वस्तीमध्ये झळावू लागले. आणि मी ही भूमिका घेतली की आम्ही कोणावर अजिबात अन्याय करणार नाही. आम्ही बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या संविधानातल्या प्रत्येक व्यक्तीला न्याय देण्यासाठी आम्ही काम करणार आहोत. पण जर आमच्यावर कोणी अन्याय केला तर तो अन्याय आम्ही अजिबात सहन करणार नाही. आम्ही कोणावर अन्याय करणार नाही, आमच्यावर कोणी अन्याय करू नका. आम्ही आमच्या पॅन्थरच्या शाखेला नाव दिलं होतं पॅन्थरची छावणी. जशी आर्मीची छावणी असते ती आर्मीची छावणी असते, तिथं.